आपण संजय बाबा यांचं स्वागत करायचे.
तमने मालूम भी है की देशेर परिस्थिती आज एक वेगळे संक्रमण परिस्थिती चालू देश आपण. आज देश जगेमध्ये अनेक देशेर सपोर्ट आपणे छ, पण दी देश आपणे विरोध छ, वो एक चीन आणि पाकिस्तान. आणि हे दोन्ही शत्रू राष्ट्र आपण केम आवच. आणि हे शत्रू राष्ट्र खऱ्या अर्थाने आव्हान जर स्वीकारेल, ही आव्हान जर कोई पेलेर ताकद शिवसेना आणि भाजप दी पक्षांचं आणि उमाई नेतांचं. मध्ये हल्ला वेगो, उमाई बुलढाणा एक आपणो समाजेरो छोरा नितीन राठोड करन उमाई शहीद वेगो. आता को की असे अनेक शहीद आपण जवान आबेताणी वेगे. पण आबेताणी ही वातावरण र की फक्त हल्ला वेगो, जवान मरगे, तो फक्त निषेध करेरो आणि वनेन केरो की बा हनुमत करो. पण पहिली वेळा ये देशेम आज परिस्थिती आई छ की हमार जवानेन तम जर मार्यो तो हम तमार माई धसन तमार सुद्धा हल्ला करू शकाचा. ही जो धमक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सरकारने बतायचं, ही आबेताणी कनाई बतायचं. आणि कारण आज तमने सगळे केन आहे की देशेर भवितव्य निवडणूक छ. येमाई नरेंद्र मोदी जर आपण प्रधानमंत्री देशेर चाहतो भी तो तमने संजय जाधवेन मत देतानी अशे पद्धतीने ये देशेर भवितव्य घडवेर एक संधी आहे. आज तम क्यो की बा छोटे छोटे प्रश्न जर विचार कीदे वो पद्धतीने तमने जर अनेक बातें तम खश वियो, अनेक बातें तम नाराज वियो, पण आज ये देशेर निवडणुकीत तमने देशेर विचार करावा लागेल. पूर्वी लोक कहते थे की बा शिवसेना भाजप युती वे वातावरण ही वसोच र. कारण हमारा अनेक बातें मतभेद र अबई छ, पण देशेर हित आणि राष्ट्रीय हितेर जर विचार कीदे तो जो विचारधारा, विचारसरणी बाळासाहेब ठाकरे र, उद्धव ठाकरे र, उच विचारसरणी भारतीय जनता पार्टी छ. आणि करन तमने सभेमध्ये केन आई की ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक छ. आणि 5 वर्षे हमार बंडू भाऊ को तमने की अनेक निर्णय हम लेमेले छा, धडाडीर निर्णय लेमेले छा, कदाचित हमारे टप्पा टप्पाची वेळ लागी, परंतु आज आयुष्यमान योजना हमार वात को की तमार घरे में कोई पाच आजारी पडो तो 5 लाखे ताणी तमार घरे तम उपचार कतई हॉस्पिटल करू શકો છો. अशे पद्धतीत आयुष्यमान योजना छ. जन्मा बेटी जो वो कामगारांच्या पद्धतीने पिसा देवा. आणि कारण की 5 वर्षे वेगवेगळे धडाडीर निर्णय केंद्रीय भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सरकार लिदी. आज तमने ना हमारा घरकुलेर योजना संदर्भ में बोलो, अब म महाराष्ट्र मंत्री छूं, जनाती मंत्री बणो, जनाती मन मालम छ की येर पूर्वी इंदिरा आवास योजना फक्त 1 लाख घर आते आणि 1 लाख घरे 35 जिल्हा आणि एक एक जिल्हा फक्त 3, 3.5, 4 हजार घरकुल हम भेटते ते. परंतु करेन जाओ दुपटे ती तिपटे ती, पण हम पहिलो सरकार असो की ये एमाई हम धडाडे निर्णय लिधे की 10 लाख घर महाराष्ट्र वर्षे आय आणि वो 10 लाख घरे माध्यमेती जिल्हा जिल्हा वितरण किए. म्हणजे आयवाळे काळे.
विनंती करण्यात येते की बाहेर.
काम केलंय. मग ते विम्याचे असतील, दुष्काळाचे असतील, गारपीटचे असतील, शेतकऱ्याला 500 रुपये महिन्याचे मानधन आले. एवढं गॅसच्या माध्यमातून चुली काढल्या आणि गॅस दिले, घराघरामध्ये शौचालयाचं काम केलंय. आता प्रत्येकाला घरकुल देण्याचं काम चालू आहे. ज्या माणसाला या देशामध्ये घर नाही त्याला घर देण्याचं काम शासन करतं. 2021 डिसेंबरपर्यंत या देशामध्ये एकही व्यक्ती अशी राहणार नाही की ज्याला घर नाही. त्याचबरोबर आयुष्यमान योजनेच्या माध्यमातून एक कार्ड दिले गेले. हे कार्ड देशामधल्या कुठल्याही खाजगी दवाखान्यात सुद्धा गरीबातला गरीब माणूस जाऊन इलाज करू शकतो. कारण देशामधल्या कुठल्याही दवाखान्यात, कारण गरीबातल्या माणसाला सरकारी दवाखान्याशिवाय पर्यायच नाही. शासन या ठिकाणी त्या व्यक्तीचा उचलणार आहे. कुठल्याही देशातल्या, हैदराबादचं अपोलो हॉस्पिटल असो, मुंबईचं लीलावती असो की पुण्याचं रुबी असो, कुठल्याही दवाखान्याचा त्याचे पैसे शासन भरणार आहे. असा एवढा महत्वाकांक्षी निर्णय शासनाने घेतला आहे. मग आम्हाला काय पाहिजे? जे आमच्या अडीअडचणीला मदत करीत ते आमचा, सोय करीत ते सोयरा, या भूमिकेतून आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे आणि ते निश्चित वागतात, याच्यामध्ये माझ्या मनात शंका नाही. आता संजय भाऊ राठोड आणि मी, आम्ही दोघं जण सोबत आमदार झालो. 10 वर्ष आम्ही दोघं सोबत आमदार होतो. नंतर मी दिल्लीत गेलो आणि ते इकडे मंत्री झाले. पण आमची मैत्री ती काही आम्ही सांगू शकत नाही, याच्या पलीकडे होती. एक प्रसंग आमचा असा होता की आम्ही ते सांगू शकत नाही इथं, कारण शेवटी एका रूममध्ये आम्ही राहिलेलो आहे, एवढं आमचं मित्रत्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांना बोललो की बाबा समाजा बांधवाची एक बैठक घ्यावी लागते आपल्याला, कारण ह्या ठिकाणी समाजाविषयी खूप उलटसुलट चर्चा, या ठिकाणच्या समाजाला राष्ट्रवादीच्या उमेदवारांना कशा स्वरूपाचा त्रास दिला सोनपेठमध्ये सगळ्याला माहिती आहे, मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि बाया माणसाच्या अंगावर जाण्यापर्यंतची मजल त्याच्या पूर्ण परिवाराची गेलेली आहे ही निवडणुकीच्या काळामध्ये. नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला या राष्ट्रवादीच्या उमेदवाराची भावजं एकीकडून होती आणि त्या ठिकाणी आपल्या चंद्रकांत राठोडची मिसेस एकीकडून होती आणि त्या निवडणुकीमध्ये एवढा वाद विकोपाला गेला की त्या राठोडच्या मिसेसचा फॉर्म रिजेक्ट करण्याचा शेवट टप्प्यात आला होता. ते सुद्धा आम्ही तिथं प्रेशर करून थांबवलं, नंतर भांडणापर्यंत विषय गेला. पण या अशा स्वरूपाने सातत्यानं एवढं झालं की मी यापूर्वी त्या लमानी समाजाचे मतं मागणार नाही अशा स्वरूपाची भाषा जाहीर सभेत त्या व्यक्तीने केली आणि आता पुन्हा मतं मागायला तयारच आहे गडी. हे मी जेवढं तुम्हाला सांगतोय हे आमच्या इथं अंकुश कुठं, अर्जुन कुठे आहे आपला, ते या सगळ्या राठोड परिवाराला जर सांगितलं तर ते सांगू शकत नाही, राजकीयदृष्ट्या ते वक्तव्य करणार नाही, कारण ते काँग्रेसचे आहेत. परंतु ही वस्तुस्थिती घडलेली तुमच्यासमोर मी मांडली आहे. शेवटी ते वैयक्तिक वादाचा जरी विषय असला तरी आपण ते सोडून देऊ, पण या ठिकाणी राष्ट्रवादी सातत्यानं एक जातीचं विष पेरण्याचं काम करते. आता राष्ट्रवादीचा उमेदवाराचा अजेंडा एकच आहे की सोयरे सोयरे सोयरे. अरे आम्ही बी सोयरेच आहेत ना, पण आम्ही कोणाला म्हणलो नाही की बाबा आम्ही सोयरे आहे, आम्ही सोयरे आहे. आणि बाकीच्या 18 पगड जातीचे सोयरे नाहीत का, हे समजून घ्यायची तयारीच नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये सातत्यानं आरोप करणं, खोटे नाटे आरोप करायचे काम हे राष्ट्रवादी करते. राष्ट्रवादीचा धंदाच आहे, खोटं बोल पण रेटून बोल, त्यामुळे त्याला काही देणं घेणं नाही. आणि म्हणून आले होते जिंतूरला.